श्री स्वामी समर्थ या मंत्राचे आणि नामस्मरणाचे अद्भुत सामर्थ्य, प्रभावशाली खास गोष्टी. शास्त्रात सांगितले आहे की प्रत्येक युगाचा एक तारक मंत्र असतो. कलियुगात जेव्हा यम नियम पाळणं, यज्ञ करणं आणि कठीण तपश्चर्या करणं सामान्य माणसाला शक्य नाही, तेव्हा श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र मानवाला तारण्यासाठी प्रकट झाला आहे. हा केवळ एक शब्द नसून ती साक्षात चैतन्य शक्ती आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र उच्चारता, तेव्हा तुम्ही केवळ नाव घेत नसता, तर ब्रह्मांडातील सर्वोच्च शक्तीला आव्हान करत असता. या मंत्रात इतके सामर्थ्य आहे की तो उच्चारताच वातावरणातील लहरी बदलतात आणि नकारात्मकता जळून खाक होते. हा मंत्र म्हणजे कलियुगातील मानवासाठी स्वामींनी दिलेली सर्वात मोठी संजीवनी आहे, जी मृतवत झालेल्या मनालाही जिवंत करते. नामस्मरण हे एक यज्ञ आहे. ज्याप्रमाणे अग्नीत टाकलेली कोणतीही वस्तू जळून भस्म होते, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अग्नीत आपली अनंत जन्मांची पाप आणि वाईट कर्मे जळून खाक होतात. आपले प्रारब्ध कठीण असते, पण नामस्मरणामुळे त्या कर्माची तीव्रता कमी होते. अनेकदा आपल्याला मोठे संकट येणार असते, पण सततच्या नामस्मरणाने ते संकट केवळ एका लहानशा समस्येत रूपांतरित होऊन निघून जाते. हा मंत्र तुमच्या कर्मांचे ओझे हलके करतो. ज्या भक्ताच्या मुखात अखंड नाम असते, त्याच्या पापांचे डोंगर वितळायला वेळ लागत नाही. इतकी या नावात ताकद आहे. आपले खरे शत्रू बाहेर नाही, तर आपल्या मनात आहेत. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे सहा शत्रू आपल्याला शांत बसू देत नाहीत. श्री स्वामी समर्थ हा मंत्र मनासाठी साबणाचे काम करतो. जसे मळलेले कपडे धुण्यासाठी साबण लागतो, तसे मलिन झालेले मन स्वच्छ करण्यासाठी हा मंत्र लागतो. सततच्या जपाने रागीट माणसाचा राग शांत होतो, लोभी माणसाचा लोभ सुटतो आणि चंचल मन स्थिर होते. हा मंत्र मनातील विचारांचा कचरा साफ करून तिथे स्वामींच्या भक्तीचे नंदनवन फुलवतो. ज्याचे मन शुद्ध होते त्यालाच स्वामींचे दर्शन घडते आणि ही शुद्धी केवळ नामस्मरणानेच शक्य आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धेने श्री स्वामी समर्थ म्हणता, तेव्हा तुमच्या शरीराभोवती एक अदृश्य ऊर्जेचे वर्तुळ तयार होते. हे एक अभेद्य सुरक्षा कवच असते. बाहेरील कोणतीही नकारात्मक शक्ती, वाईट नजर, जादूटोणा किंवा दुष्ट विचार या कवचाला भेदून तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
जोपर्यंत भक्त नामाच्या अनुसंधानात आहे, तोपर्यंत तो या किल्ल्याच्या आत सुरक्षित असतो. अनेक भक्तांचा अनुभव आहे की अपघाताच्या वेळी किंवा संकटाच्या वेळी केवळ या नावामुळे ते मृत्यूच्या दाढेतून वाचले आहेत. हे नाव तुमच्या सोबत चालणाऱ्या अंगरक्षकासारखे काम करते, जे तुम्हाला प्रत्येक धोक्यापासून दूर ठेवते. श्री स्वामी समर्थ या मंत्राची सुरुवात श्री या अक्षराने होते. श्री म्हणजे लक्ष्मी, ऐश्वर आणि समृद्धी. पण स्वामींच्या मंत्रातील श्री केवळ पैसा देत नाही, तर त्यासोबत समाधान आणि शांती देते. जगात पैसा खूप लोकांकडे असतो, पण शांती नसते. स्वामींचे नाव घेणाऱ्याला भौतिक सुख तर मिळतेच, पण त्या सुखाचा उपभोग घेण्यासाठी लागणारी निकोप बुद्धी आणि आरोग्यही मिळते. हे नाव घरात बरकत आणते. जिथे स्वामींचे नामस्मरण अखंड चालू असते, तिथे अन्नाला आणि धनाला कधीच कमी पडत नाही. हे नाव दरिद्रीपणाचा नाश करून भक्ताला राजस वैभव आणि सात्विक समाधान दोन्ही प्रदान करते. विज्ञानानेही हे मान्य केले आहे की प्रत्येक शब्दाला एक कंपन असते. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या उच्चारातून ज्या ध्वनिलहरी निर्माण होतात, त्या आपल्या शरीरातील 72,000 नाड्यांना शुद्ध करतात. हा जप मानसिक ताण कमी करण्यासाठी जगातील सर्वोत्तम औषध आहे. अनेक असाध्य आजार जे डॉक्टरांनाही बरे करता आले नाहीत, ते केवळ श्रद्धेने केलेल्या नामस्मरणाने बरे झाल्याची हजारो उदाहरणे आहेत. हे नाव तुमच्या पेशींना नवचैतन्य देते. जेव्हा औषध काम करणे थांबवते, तेव्हा हे नाम काम करते. स्वामींचे नाव हे भवरोगावरचे, म्हणजेच जन्म मृत्यूच्या फेऱ्याचे आणि शारीरिक रोगांचे एकमेव औषध आहे. जगातील इतर पूजा, विधी किंवा अनुष्ठानांना वेळेचे, जागेचे आणि सोवळ्या ओवळ्याचे कडक नियम असतात, पण स्वामींचे नाव घेण्यासाठी अशा कोणत्याही बंधनाची गरज नाही. तुम्ही आंघोळ केलेली असो वा नसो, तुम्ही घरात असा किंवा प्रवासात, तुम्ही पवित्र ठिकाणी असा किंवा हॉस्पिटलमध्ये, तुम्ही कोणत्याही अवस्थेत श्री स्वामी समर्थ म्हणू शकता. स्वामींना बाह्य शुद्धतेपेक्षा अंतःकरणाची ओढ जास्त महत्वाची वाटते. हे इतके सोपे आणि सुलभ साधन आहे की यासाठी एक रुपयाचाही खर्च नाही आणि कष्टाचीही गरज नाही, फक्त भाव हवा. विद्यार्थ्यांसाठी आणि बुद्धिजीवींसाठी हा मंत्र वरदान आहे.
मन हे एका उनाड घोड्यासारखे असते, जे एका जागी स्थिर राहत नाही. नामस्मरण या मनाला लगाम घालण्याचे काम करते. श्री स्वामी समर्थ जपाने मेंदूची एकाग्रता प्रचंड वाढते, स्मरणशक्ती तल्लख होते आणि बुद्धी सात्विक बनते. जेव्हा बुद्धी भ्रष्ट होते किंवा निर्णय घेता येत नाही, तेव्हा थोडा वेळ शांत बसून जप केला की विचारांचा गोंधळ थांबतो आणि योग्य मार्ग सुचतो. स्वामी हे प्रज्ञा म्हणजेच बुद्धी देणारे आहेत. सरस्वतीचा वास जिभेवर हवा असेल तर स्वामींचे नाव मुखात असणे आवश्यक आहे. आजकाल घरोघरी कलह, भांडणे आणि नात्यांमधील दुरावा वाढला आहे. याचे मुख्य कारण म्हणजे एकमेकांचे इगो आणि समजून न घेणे. ज्या घरात नियमित स्वामींचे नामस्मरण किंवा सारामृताचे वाचन होते, त्या घराची व्हायब्रेशन्स बदलतात. नामस्मरण करणाऱ्याच्या स्वभावात एक शांतता आणि गोडवा येतो. समोरच्याचा राग शांत करण्याची ताकद या नावात आहे. जर पती पत्नी किंवा सासू सुनेमध्ये वाद असतील आणि कुणी एकाने जरी शांत राहून मनात स्वामींचे नाव घेतले तरी वादाचा अग्नी शांत होतो. हे नाव तुटलेली नाती सांधणारा फेविकॉल आहे, कारण ते मनातील कडवटपणा काढून टाकते. तुम्ही हिमालयात जाऊ शकत नाही किंवा रोज मठात जाऊ शकत नाही, पण जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुम्ही एका क्षणात स्वामींशी जोडले जाता. नामस्मरण हा चालता बोलता सत्संग आहे. जेव्हा तुम्ही एकटे असता आणि स्वामींचे नाव घेता तेव्हा तो एकांत राहत नाही, तर तिथे स्वामींचे अस्तित्व निर्माण होते. तुम्ही स्वामींशी सतत कनेक्टेड राहता. मोबाईलला जसे नेटवर्क लागते तसे आत्म्याला स्वामींशी जोडणारे नेटवर्क म्हणजे नाम. जेवढा जास्त जप तेवढी रेंज जास्त. यामुळे तुम्हाला कधीच एकटेपण वाटत नाही, कारण स्वामींची सोबत सतत जाणवत राहते. माणसाला आयुष्यभर मृत्यूची भीती वाटत असते, पण स्वामींचे नाव घेणाऱ्याला मृत्यूचे भय उरत नाही. शास्त्रात म्हटले आहे की अंतकाली जे मती तेच गती, म्हणजेच मरताना जो विचार मनात असतो तशीच पुढची गती मिळते. ज्याने आयुष्यभर स्वामींचे नामस्मरण केले आहे त्याच्या शेवटच्या श्वासालाही आपोआप श्री स्वामी समर्थ हेच नाव येते. आणि ज्याच्या मुखात शेवटच्या क्षणी स्वामींचे नाव आहे त्याला यमदूत नाही तर स्वामींचे दूत किंवा स्वतः स्वामी न्यायला येतात.
हे नाव भक्ताला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्ष किंवा स्वामींच्या चरणी कायमचे स्थान मिळवून देते. ही या मंत्राची अंतिम फलश्रुती आहे. जरी निष्काम भक्ती श्रेष्ठ असली तरी स्वामी आपल्या लेकरांचे लाड पुरवायला कधीच कमी पडत नाहीत. श्री स्वामी समर्थ या मंत्रात संकल्प पूर्ण करण्याची प्रचंड ताकद आहे. जर एखाद्या भक्ताने अत्यंत श्रद्धेने, विशिष्ट हेतूने आणि शुद्ध मनाने नामस्मरणाचा संकल्प केला, उदाहरणार्थ 1 लाख जप, तर स्वामी ती इच्छा पूर्ण करतातच. हा लाखो भक्तांचा अनुभव आहे. पण अट इतकीच की ती इच्छा कुणाचे नुकसान करणारी नसावी. हे नाव कल्पवृक्षासारखे आहे. तुम्ही या झाडाखाली बसून, म्हणजेच नावाच्या आश्रयाला येऊन जे मागाल ते तुम्हाला मिळते. अशक्य गोष्टीला शक्य करण्याचे सामर्थ्य या 6 अक्षरांमध्ये सामावलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.